Mumbai A P M C wholesale कांदा बटाटा मार्केटमध्ये आज कांद्याच्या एकशे छत्तीस गाड्यांमधून जवळपास तीस हजार गोणी कांद्याची आवक झाली आहे. कांद्याचा दर दहा ते सोळा रुपये आहे. बटाट्याच्या बासष्ट गाड्यांमधून अठ्ठावीस हजार गोणी बटाट्याची आवक झाली असून बटाट्याचा भाव नऊ ते पंधरा रुपये प्रति किलो आहे. तर लसणाच्या सात गाड्यांमधून जवळपास चौदाशे गोणी लसणाची आवक झाली असून लसणाचा दर दीडशे ते तीनशे रुपये प्रति किलो आहे. मुंबई A P M C wholesale फळ मार्केटमध्ये आज तीनशे सहासष्ट क्विंटल हापूस आंब्याची आवक झाली असून दर चारशे ते सहाशे पन्नास रुपये प्रति किलो आहे. तर आठशे क्विंटल अननसाची आवक झाली असून दर वीस ते पंचेचाळीस रुपये प्रति किलो आहे. डाळिंबाची आठशे पाच क्विंटल आवक झाली असून दर ऐंशी ते दीडशे रुपये प्रति किलो आहे. सातशे पंचवीस क्विंटल द्राक्षाची आवक झाली असून दर पन्नास ते ऐंशी रुपये आहे. तर मोसंबीची सोळाशे क्विंटल आवक झाली असून दर तीस ते साठ रुपये प्रति किलो आहे. तसेच संत्र्याची दोन हजार सहाशे साठ क्विंटल आवक झाली असून संत्री वीस ते पंचेचाळीस रुपये प्रति किलोने विकली जात आहेत. मुंबई A P M C भाजीपाला होलसेल मार्केटमध्ये आज पाचशे ऐंशी गाड्यांची आवक झाली आहे. मार्केटमध्ये टोमॅटो दहा ते वीस रुपये प्रति किलो आहे. वाटाणा तीस ते चाळीस रुपये प्रति किलो, वांगी पंधरा ते बावीस रुपये प्रति किलो, तर फरसबी सतरा ते सव्वीस रुपये प्रति किलो व गाजर बारा ते अठरा रुपये प्रति किलोने विकले जात आहे. तर मेथी, कोथिंबीर, पालक यांसारख्या पालेभाज्यांचा दर सहा ते दहा रुपये जुडी आहे. मुंबई A P M C wholesale मसाला मार्केटमध्ये आज तीळ एकशे साठ ते दोनशे चाळीस रुपये प्रति किलो आहे. साखर सदतीस ते चव्वेचाळीस रुपये प्रति किलो आहे. तर गुळाचा दर अठ्ठेचाळीस ते छप्पन्न रुपये इतका आहे. तूप पाचशे पन्नास ते सातशे पन्नास रुपये लिटर आहे. मार्केटमध्ये आज काजू सातशे ते नऊशे रुपये, बदाम सहाशे ते आठशे पन्नास रुपये व खजूर ऐंशी ते एकशे साठ रुपये प्रति किलो आहे. मुंबई A P M C wholesale धान्य मार्केटमध्ये आज तूर डाळ एकशे दहा ते एकशे ऐंशी रुपयांवर गेली आहे. तर मूगडाळ नव्वद ते दीडशे रुपये, मसूर डाळ पंच्याहत्तर ते ऐंशी रुपये, हिरवा वाटाणा सत्तर ते एकशे पाच रुपये, सफेद वाटाणा पंचावन्न ते ऐंशी रुपये प्रति किलो आहे. मार्केटमध्ये आज गहू सत्तावीस ते पंचेचाळीस रुपये प्रति किलो आहे. तर ज्वारी तीस ते पासष्ट रुपये व बाजरी सत्तावीस ते बेचाळीस रुपये किलोने विकली जात आहे. मार्केटमध्ये आज शेंगदाणा नव्वद ते एकशे तीस रुपये प्रति किलो आहे.